श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे gurupushyamrutyog, तसेच उद्या शाकंभरी पौर्णिमा देखील आहे. या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येते. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर त्या दिवशी gurupushyamrutyog होतो. हा सर्व कार्यास शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केले असता त्याची वृद्धी होते असा समज आहे. मात्र हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह हे करत नाही, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले आहे. एक सामान्य माणूस या शुभ मुहूर्ताची निवड करून या दिवसाचा लाभ घेऊ शकतो. अशुभतापासून वाचवण्यासाठी gurupushyamrutyog हा सर्वात श्रेष्ठ आहे. आपल्या जीवनात यश प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम, जसे की व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास हमखास यशाची प्राप्ती ही नक्कीच होते. gurupushyamrutyog फार क्वचितच बनतो. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी gurupushyamrutyog असतो. गुरुवारी शुभ काम करणे तसेच धार्मिक कार्य करणे अत्यंत शुभ समजले जाते. मग या दिवशी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आजारपण हे चालूच असतं किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, मुलं अभ्यास करून देखील त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा अभ्यासात मन लागत नाही, पतीची पाहिजे तशी प्रगती होत नाही. तर हे सर्व अडचणी आणि अडथळे दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय हे आवर्जून करायचे आहे. या दिवशी सकाळी लवकर उठावे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती सेवा करत असतो तेव्हा ती सेवा फलदायी ठरत असते. त्यामुळे जेव्हा पण तुम्हाला सेवा करायची असेल तेव्हा ती सेवा ब्रह्ममुहूर्तावरतीच करावी. तसेच प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री 15 ते 20 मिनिटं चंद्राकडे एकटक लावून बघितल्याने जातकाच्या डोळ्यांची ज्योत देखील वाढत असते. त्यामुळे आपल्याला या पौर्णिमेच्या रात्री देखील काही उपाय सेवा या करायच्या आहे. तसेच प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दारावर आंब्याच्या पानांनी तयार तोरण हे जरूर लावावे. यामुळे वातावरणात शुभता येत असते. तसेच तुम्हाला असे तोरण बनवणे शक्य नसेल किंवा लावणे शक्य नसेल तर आपण एक कायमस्वरूपी माता लक्ष्मीचे जे कवड्यांचे तोरण मिळते ते तोरण देखील तुम्ही दारावरती लावू शकता. हे तोरण लावल्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास होत नाही. तसेच माता लक्ष्मी ही स्थिर राहते. आपल्या घराकडे पैसा हा खेचला जातो. त्यामुळे असे तोरण तुम्ही आवर्जून घरावरती लावावे. असे तोरण तुम्हाला धार्मिक स्थळांमध्ये देखील मिळून जाईल. जिथे पण पूजेचं साहित्य भेटतं तिथे असे तोरण सहज मिळून जाते. 250-300 रुपयाला असे तोरण मिळते. या तोरणाला पूर्ण कवड्या लावलेल्या असतात. माता लक्ष्मीला कवडी ही अत्यंत प्रिय आहे. जिथे कवडी आहे तिथे माता लक्ष्मी ही असतेच. देवी लक्ष्मी ही धनाची देवता मानली जाते. ज्या घरावर देवी लक्ष्मीची कृपा असते तिथे पैशाची कधीच कमतरता नसते. देवी माता तिथे नेहमी वास करते. जिथे घर नेहमी स्वच्छ ठेवणे, घरातील नको असणाऱ्या तुटक्या फुटक्या वस्तू बाहेर काढणे यामुळे माता लक्ष्मीचा वास कायम राहतो. तसेच घरातील अशा काही वस्तू आहेत ज्या नेहमी घरात ठेवल्याने माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती सदैव राहते. आपण या दिवशी माता लक्ष्मीला कवडी ही जरूर अर्पण करायची आहे.
तर आपण सफेद कवडी किंवा पिवळी कवडी तुम्ही आणू शकता. सफेद कवडी अगदी 2 रुपयाला मिळते आणि पिवळी कवडी 5 रुपयाला मिळते. जिथे पण पूजेचं साहित्य मिळतं तिथून आपल्याला कवडी ही आणायची आहे आणि आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी हिचे पूजन करायचे आहे. तुम्हाला जर सकाळी वेळ मिळाला नाही तर तुम्ही सायंकाळी देखील पूजा करू शकता. तसेच या दिवशी शाकंभरी पौर्णिमा देखील आहे. या पौर्णिमेला देखील खूप महत्त्व आहे. शाकंभरी देवीची मूर्ती तुमच्याकडे जर असेल तर तिची देखील तुम्ही पूजा ही आवर्जून करू शकता. तर आपल्याला या कवड्या घ्यायच्या आहे. प्रथम आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादं लाल वस्त्र हे अंथरून घेऊ शकता. त्यावरती थोडेसे तांदूळ हे टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तांदूळ हे अख्खे असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. नंतर आपण या कवड्या या स्थापन करायच्या आहे. त्या अगोदर तुम्ही माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. मग माता लक्ष्मीच्या समोरच तुम्ही या कवड्या ठेवू शकता. मग पिवळी अगदी तुमच्याकडे 2 कवड्या असल्या किंवा 1 कवडी असली तरी पण चालेल किंवा तुम्ही सफेद कवड्यांचे देखील पूजन करू शकता. आपण प्रथम माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्याची स्थापना करून घ्यायची आहे. अभिषेक घालायचा आहे. तसेच माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. त्यानंतर आपल्याला या कवड्या घ्यायच्या आहे. कवड्या घेताना आपण प्रथम कवड्यांना देखील अभिषेक तुम्ही घालून घेऊ शकता. मग तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलाने अभिषेक घालू शकता किंवा शुद्ध जलाने देखील अभिषेक घालून घेऊ शकता. नंतर त्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आहे आणि या कवड्या आपल्याला तांदळावरती ठेवायच्या आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यानंतर या कवड्या आपल्याला ठेवायच्या आहे. मग तुम्ही 1 कवडी किंवा 5 कवड्या देखील ठेवू शकता. या कवड्या समुद्रात मिळतात, जिथे माता लक्ष्मी प्रकट झाली होती. त्यामुळे माता लक्ष्मीला या कवड्या अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही या 5 कवड्या देखील घेऊ शकता. मग 5 पिवळ्या कवड्या किंवा 5 सफेद कवड्या आपण ठेवायच्या आहे. त्यांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. तसेच माता लक्ष्मीच्या आपल्याला एका मंत्राचा जप हा करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा असा मंत्र आहे. तुम्हाला हा म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता आणि तुम्ही त्याचे श्रवण देखील करू शकता. ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धिम देही देही नमः असा हा साधा आणि सोपा मंत्र आहे. आपल्याला या मंत्राचे उच्चारण 108 वेळा करायचे आहे. तुमच्याकडे जर जपमाळ असेल तर जपमाळेवरती देखील हा मंत्र म्हणू शकता किंवा तुम्ही 108 धान्य घेऊन त्यावरती देखील हा जप करू शकता. हा जप झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीकडे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती मागायची आहे व माझ्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला या कवड्या तिथेच ठेवायच्या आहे. अगदी दिवसभर आणि रात्रभर देखील या कवड्या तिथेच ठेवायच्या आहे. दुसऱ्या दिवशी आपण अंघोळ केल्यानंतर आपल्याला या कवड्या उचलायच्या आहे आणि या कवड्या तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवल्या तरी पण चालेल. मग लाल वस्त्रामध्ये बांधून देखील कवड्या या ठेवू शकता. यामुळे माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती सदैव राहील व तुम्ही जिथे जाल तिथे तुमच्यासोबत माता लक्ष्मी ही असेल व आपल्या घराकडे पैसा हा खेचला जाईल. कधीच पैशाची कमतरता ही भासणार नाही.
पॉकेटमध्ये कवडी ठेवायची असेल तर तुम्ही अशा प्रकारची एक कवडी पॉकेटमध्ये ठेवली तरी पण चालेल. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यासोबत कायम राहील. तसेच आपल्याला जर या मंत्राचा जप करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. पण हा मंत्र देखील आपण 108 वेळा म्हणायचा आहे किंवा श्रवण करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.